रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे. लातूर जिल्ह्यातील वलांडी येथील एका मागासवर्गीय कुटुंबातील 6 वर्षीय मुलीवर अत्याचार करणाऱ्या एका नराधमास शासनानं कठोरात कठोर कारवाई करून फाशीची शिक्षा द्यावी आणि सदर प्रकरण शासनामार्फत फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवावं या मागणीकरिता नळदुर्ग शहरातील हिंदू खाटीक बांधव रस्त्यावर उतरलेत. त्या पीडित कुटुंबियास न्याय मिळावा, अन्यथा हिंदू खाटीक बांधवांच्या वतीने शासन आणि प्रशासनाच्या विरोधात रास्ता रोको आंदोलन करू असा संतप्त इशारा नळदुर्ग येथील हिंदू खाटीक समाजाचे अध्यक्ष रमेश पिस्के यांनी दिलाय. या घटनेच्या निषेधार्थ धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग शहर आणि परिसरातील हिंदू खाटीक समाज बांधवांच्या वतीने नळदुर्ग शहरातून मूक मोर्चा काढून या घटनेचा तीव्र निषेध नोंदवलाय. शासनानं सदर प्रकरण फास्ट ट्रॅक न्यायालयात खटला चालवून त्या नराधमास तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी हिंदू खाटीक समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. वलांडी, तालुका देवणी, जिल्हा लातूर येथील अत्याचार केलेला हा नराधम वलांडी येथील हिंदू खाटीक समाजातील एका मागासवर्गीय कुटुंबातील 6 वर्षीय मुलीवर अत्याचार केलाय. या प्रकरणी नळदुर्ग शहर आणि परिसरातील हिंदू खाटीक बांधवांनी विविध मागणीचं निवेदन नळदुर्ग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील लोखंडे यांना देण्यात आलंय. यावेळी हिंदू खाटीक समाज नळदुर्ग शहराध्यक्ष रमेश पिस्के, उपाध्यक्ष श्याम कणकधर, सचिव शिवाजी कणकधर यांच्यासह हिंदू खाटीक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सतीश राठोड, नळदुर्ग.
काय मागण्या होत्या आपल्या?
लातूर जिल्ह्यातील वलांडी या गावातील एका गरीब दलित मुलीवर 5 वर्षे एका 22 वर्षाच्या इसमानं दुष्कर्म केलेलं आहे. तर त्याला पकडून जास्तीत जास्त शिक्षा होईल असं कोर्टात, जलद कोर्टामध्ये हे न्यायनिवाडा होऊन व त्याला जास्तीत जास्त फाशीची शिक्षा व्हावी, अशी वारंवार घटना या महाराष्ट्रामध्ये घडू नये यासाठी शिक्षा होणं खूप गरजेचं आहे, एवढी आमची मागणी आहे.
आज काय काय देण्यात आलं आज?
हां?
आज काय निवेदन देण्यात आलं? कसं?
आज संबंधित अधिकारी API Shri Lokhande सरांना ह्या संदर्भात गावकरी वतीनं व आमच्या खाटीक समाजाच्या वतीनं की त्या आरोपीला अटक तर केलेली आहे, पण जास्तीत जास्त शिक्षा होण्यासाठी काय करता येईल ते न्यायालयानं, प्रशासनानं करावं ही आमची मागणी आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.